नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालय इर्विन येथील गलथान कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. बाहेरून रेफर झालेला रुग्ण जिल्हा सामान्य रुग्णालय येथे 108 ॲम्ब्युलन्सद्वारे आणण्यात येते. मात्र या रुग्णवाहिकेच्या कर्मचाऱ्यांनी रुग्ण व नातेवाईकाला रुग्णाबाहेर सोडून निघून गेले. ही माणुसकीला काळीमा फासणारी तसेच हृदय पिळवणारी घटना घडली. त्यामुळे रुग्णाच्या नातेवाईकांना हातात सलाईन घेऊन रुग्णाला आपत्कालीन. श्री महाकाली नगर, हक्काचं घर आता स्वतःच्या प्लॉटवर. मग उशीर कशाला? आजच चला. बुकिंग रक्कम 51,000 रुपये. 6 महिन्याच्या दीर्घ मुदतीवर अगदी स्वस्त दरात तुमच्या स्वप्नातील सुंदर घराकरिता जागेचे स्वप्न साकार होतील, फक्त आणि फक्त श्री महाकाली नगरमध्ये. तर आजच आपला प्लॉट बुकिंग करून घ्या. भव्य प्रवेशद्वार, सिमेंट कॉन्क्रीट नाली, चौकाच्या सुशोभीकरणासाठी कॉर्नर पूल, संपूर्ण लेआउटमध्ये सिमेंट कॉन्क्रीट रोड, वॉल कंपाऊंडची व्यवस्था, स्ट्रीट लाईटची व्यवस्था, संपूर्ण लेआउटमध्ये वृक्षारोपण, आपल्या सोयीप्रमाणे लहान मोठे प्लॉट्स उपलब्ध. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू आहे. NATP sanction plot. संपर्क नितीन राठी, मोबाईल नंबर 9665345555. महेश जगताप, मोबाईल नंबर 7028454515. पत्ता महाकाली मंदिरासमोर, बस स्टँड रोड, चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र. कक्षात उपचारासाठी न्यावे लागले. यावेळी स्ट्रेचरही रुग्णांचे नातेवाईक घेऊन आले. तर बघा, अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालय मधील डॉक्टर दिलीप सौंदडे काय म्हणाले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
108चे जे ॲम्ब्युलन्स आहे, त्याच्यामध्ये जे पायलट आणि डॉक्टर्स आहेत, त्यांची जबाबदारी आहे की तो पेशंट त्यांनी अपघात विभागामध्ये सोडला पाहिजे. तर याच्या व्हिडिओमध्ये जे दिसतंय त्यानुसार आम्ही त्यांना नोटीस दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्यावर योग्य ती कारवाई होऊन जाईल. अटेंडन्स व्हीलचेअरवरती दुसऱ्या खाजगी वाहनातून वगैरे आलेला तर त्यासाठी आवश्यक आहे. ही 108मधून आलेली आहे. 108मध्ये जे तिथेच त्याच्यामध्ये स्ट्रेचर असतं आणि पायलटचं काम आहे की ते स्ट्रेचर काढणे, तर त्यांनी केलेलं दिसत नाही. त्याच्यामुळे त्याच्यावर आपण नोटीस देऊन त्याच्यावर ॲक्शन घेऊ.